शहापुरात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला खिंडार. आसनगाव, कळंबे, खर्डी विविध विभागातील पदाधिकारी करणार शिवसेनेत पक्षप्रवेश. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार शिवसेना पक्षप्रवेश. शिवसेना नेते प्रकाश पाटील, जिल्हाप्रमुख मारुती धेडे यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश. ठाणे येथील शिवसेना कार्यालयात पक्षप्रवेश कार्यक्रम होणार. तालुक्यातील हजारो पदाधिकारी कार्यकर्ते शिवसेनेत दाखल होणार. आत्ताच्या घडीला एक मोठी बातमी शहापुरातून पाहतोय. शहापूर तालुक्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला खिंडार पडले असून आसनगाव, कळंबे, खर्डी, किन्हवली, डोळखांब विभागासह अनेक पदाधिकारी कार्यकर्ते शिवसेनेत उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते पक्षप्रवेश करणार आहेत. थोड्याच वेळात हा पक्षप्रवेश कार्यक्रम होणार आहे. जवळपास हजारो कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेले आहेत. ठाणे येथील शिवसेना पक्ष कार्यालयात हा पक्षप्रवेश कार्यक्रम संपन्न होत आहे. या ठिकाणी शिवसेनेचे नेते प्रकाशजी पाटील, ठाणे जिल्हा प्रमुख मारुती धिरडे, तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे यांच्यासह अनेक पदाधिकारी या पक्षप्रवेश कार्यक्रमाला उपस्थित आहेत. खरं तर शिवसेना नेते प्रकाश पाटील, जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांच्या मार्गदर्शनाखाली हा एवढा मोठा पक्षप्रवेश कार्यक्रम शहापूर तालुक्यातील पदाधिकारी कार्यकर्त्यांचा होत आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला खऱ्या अर्थाने शहापुरात आता गळती लागली असून अनेक पदाधिकारी आता शिंदे शिवसेनेत दाखल झाल्याचे आपल्याला पाहायला मिळते. काही वेळातच हा पक्षप्रवेश कार्यक्रम संपन्न होत आहे.